भऊर सबस्टेशन येथे भऊर तालुका देवळा येथील ज्येष्ठ नागरिक विष्णू आनंदा पवार यांच्या हस्ते नवीन 5 एमव्हीए ट्रान्सफॉर्मर 10 नोव्हेंबर 2025 रोजी फीत कापून उद्घाटन झाले. भऊर सबस्टेशनमध्ये पूर्वी 10-15 एमव्हीए ट्रान्सफॉर्मर होता. लिकेज व ओव्हरलोड होत असल्यामुळे बऱ्याच दिवसांपासून भऊर येथील शेतकऱ्यांची नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी होती. परंतु भऊर गावचे भूमिपुत्र राजेंद्र पवार साहेब, संचालक महावितरण यांची भऊर शेतकऱ्यांनी कैलासवासी डॉक्टर दौलतराव आहेर, माजी आरोग्यमंत्री यांच्या पुतळ्याच्या अनावरणप्रसंगी देवळा येथे भेट घेतली असता सबस्टेशन ट्रान्सफॉर्मरबद्दल माहिती दिल्यावर राजेंद्र पवार साहेबांनी 4 ते 5 दिवसात ट्रान्सफॉर्मर मिळवून दिला. त्याबद्दल गावकऱ्यांतर्फे मनपूर्वक अभिनंदन. कार्यक्रमाला कळवणचे विभागीय कार्यकारी अभियंता युवराज पाटील साहेब, देवळा उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता दिनेशजी पवार साहेब, सहाय्यक अभियंता जितेंद्र देवरे, विश्राम आहेर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच भौर ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ पवार, संजय पवार, सुनील पवार, पत्रकार बाबा पवार, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन दीपक पवार व दौलत पवार, उपकेंद्राचे वरिष्ठ यंत्रचालक हिरामण पवार यांच्या हस्ते ट्रान्सफॉर्मर चालू करण्यात आला. तसेच गावातील नागरिक व महावितरणचे कर्मचारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
आदरणीय राजेंद्र पवार साहेब महावितरणचे संचालक आहेत
फोन करतो 5-10 मिनिटात. फोन करतो मी.
आणि त्यांच्यामुळे आपल्याला मी 4-5 दिवसा म्हणजे 7-8 दिवसापूर्वी बोललो होतो. साहेब म्हटलं आपला असंच ओव्हरलोड आहे आणि 3-15चा ट्रान्सफॉर्मर तर बदलायचं खूप गरजेचं आहे. तर माननीय राजेंद्र पवार साहेबांनी शब्द ऐकला आणि सोमवारी मला सांगितलं तुमचं काम झालं आहे म्हणे, आज मंगळवारी ट्रान्सफॉर्मर येईल म्हणे. आणि आमचा पाठपुरा खूप कधी झालं होतं. पाटील साहेब म्हणे आणि आपण नवा आम्ही जुना बसवत होतो नाही म्हणे, आपला नवाच ट्रान्सफॉर्मर घ्यायचा म्हणे, मंजूर झाला का? पण ते योगायोगाने नामंजूर झाला आणि साहेबांची बोलणं झाल्यामुळे आपल्याला ट्रान्सफॉर्मर लगेच मिळाला. आणि आज त्या ट्रान्सफॉर्मरचं उद्घाटन राजेंद्र पवार साहेबांचे वडील विष्णू अण्णा आहेत आणि ग्रामपंचायतचे सदस्य काशीनाथ अण्णा, आमचे कळवण विभागाचे कार्यकारी अभियंता पाटील साहेब, दिनेश पवार साहेब आणि आमचे आपल्या भऊर गावाचे सोसायटीचे चेअरमन अण्णांनी, जिल्हा अण्णांनी करावं हीच विनंती करतो आणि फीत कापून उद्घाटन करावं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.